नमस्कार मित्रांनो.
हाय.
तर बघा, सकाळी सकाळी आता यांची जायची लगबग सुरू. आता आम्ही जाणार आहोत बाहेर. हे वर्ग बघा, मी यांच्यासाठी काय केलंय ग?
पराठे.
पराठे केले.
हे बघा गोल गोल.
टोमॅटो सॉस आण ना फ्रीज मधून. अरे तर बघा, रात्रीची पावभाजी केली होती.
हा आणते.
बाहेर दीक्षाने बघा कपडे धुवून टाकले सगळे.
रोहनने मान खाली करून. ए आमच्याकडं अशी छान दिसू द्या आम्ही.
तुम्हाला तिकडं पाहायला येईल ना मज्जा.
कुठं?
हा ना मग चला जेवण करा, काम आवरून झाल्यावर आम्ही दाखवतो कशी तयारी करणार आहे, कोण कोण काय काय घालणार आहे.
बाय बाय रोहन.
या जेवायला, जेवायला हो ना.
या चहा प्यायला, जेवायला नाही, चहा प्यायला. पराठे खायला, पराठे खायला.
हा. ओ यारा ये प्यार की.
आहे आलं जवळ आलं, जवळ आलं. हा घर किती लांब आहे? दोन किलोमीटर अंतरावरती आलंय. घरी नुसती लिपस्टिक लावत होतो, इकडं येऊपर्यंत सगळं बंद. बाय वसंतराव काटेकर उद्यान कानेटकर पार्टी.
गार्डन बंद आहे, आम्ही आलोय एवढं तीन चार किलोमीटरावरती पायी आलोय. गार्डन काय खुलं भेटलं नाहीये.
हॅलो
आता कुठं लोक
मित्रांनो,
पाऊस खूप येतोय,
खूपच पाऊस आलाय आणि गार्डनला गेलो होतो तर गार्डन पण बंद होतं. तर बघा इतका पाऊस भरून आला.
उगाच आलो रिकाम्या राणी.
आता पावसात चाललोय आम्ही घरी.
मातीचा घमघमाट सुटलाय.
मस्तपैकी वास सुटलाय मातीचा. बघा इथं एका झाडाखाली आम्ही झाडाची सावली घेतली. झाडाखाली बसलोय. आडवा झाड, आडवा ग
याच्यामुळं सर्व गार्डन भेटलं नाही आम्हाला.
सर्व सगळं गार्डन.
चला चला बाय बाय. खूप खूप इन्सल्ट झालाय आमचा.
खूप झाला आता. यापुढे आम्ही कधीच येणार नाही.
कधीच या
सगळ्यांनी आटकण लावली होती.
या तिघी जणींना हा व्यक्ती इतका कंटाळला आहे तर वास रे वास. आणि इतका गाड्या जातात ह्या रस्त्याला, पण एक सुद्धा गाडी घेऊ शकत नाही आम्हाला.
काय राहतात लोक दुनियात.
ती होती एक सुद्धा काय
घ्यायचं ना.
घेऊ नाही शकत.
मुली खूप कंटाळून गेल्या.
बोर झालंय आम्हाला.
बोर नाही झालंय, पावसाचं वातावरण झालंय,
हा इकडे करा ना आमच्या बरोबर.
ओल्या ओल्या झालोय आम्ही, ओल्या.
कमी प्रमाणात झालंय.
कमी प्रमाणात,
बघा आता चालू, आता पाऊस चाललाय थोडं थोडं उघडत.
लेस क्वांटिटी.
आता बघू आता घरी जातो का नाही जात, का जाऊन देतो का नाही जात, का इथं मुक्काम करायला लावतो.
नाही नाही, जायचंय घरी.
इथं भांडे घासायला लागल मग मुक्काम करीत.
तर चला ब्लॉगला असंच बनत राहा.
हो, ध्रुवनगरला यायचं नाही.
तब्येत पण थोडीच बहुत लईच विकनेस पण आलाय.
ही.
नमस्कार.
नमस्कार.
तर फ्रेंड्स बघितलंच असेल, आम्ही इतकं एन्जॉय केलं ना सांगू नाही शकत. आणि खूप साऱ्या जोक झाल्या, खूप सारी हसी मजाक झाली. गार्डन पण बंद होतं म्हणून खूप मन नाराज पण झालं आणि काय करावं काही सुचत नव्हतं. म्हणून अख्ख्या एवढ्या पावसामध्ये आम्ही डायरेक्ट घरी आलो. घरी आल्याच्यानंतर प्रत्येकजण अगदी ओलं झालं होतं. आणि खरं सांगायचं म्हटलं तर खरंच मला बरं पण वाटत नव्हतं, पण मी त्यांच्यासाठी गेले होते बाहेर, त्यांना घेऊन गेले होते, कारण की खूप दिवसानंतर त्या माझ्या घरी आल्या होत्या आणि त्यांना मला काहीतरी दाखवायचं होतं. अगदी त्यांना ते नाव खूप ऐकलेलं आहे म्हणून तिथं मला त्यांना घेऊन जायचं होतं. पण बघते तर काय तिथं ते गार्डन पण बंद होतं, म्हणून खूप इन्सल्ट झाला आणि घरी आलो. आणि त्यांना इतकं भुका लागल्या होत्या ना, एक आमच्या इकडं असं आहे ना, एक पण रिक्षा भेटत नाही, म्हणून खूप सारा संताप झाला. आणि इतकं ओलं होऊन झालं, उ ओलं पण झालं होतं आणि बाहेर पाऊस पण पडतोय आणि म्हटलं तर भजे तर झालंच पाहिजे. आणि एकदम साधे सोपे आपले भजे केले, पण एकदम त्यांना आवडले, एकदम वडापावसारखे भजे झाले होते म्हणून. आणि मी तुम्हाला दाखवू शकले नाही, त्यांना पण जायचं होतं आणि आम्ही जेवण वगैरे केलं. खूप आमची हसी मजाक झाली. दोन दिवस कसे गेले ते मला कळाले पण नाही. आणि त्यांना जायचं होतं घरी, प्रत्येकीला आपापलं काम होतं, पण त्यांनी त्यांचा वेळ काढून माझ्याकडे आले तर खूप भारी वाटलं. पापड तळले त्यांच्यासाठी, मला बिर्याणी करायची होती पण त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळं मी त्यांच्यासाठी बिर्याणी पण नाही करू शकले. म्हटलं नेक्स्ट टाईम मी करेल. आणि वांग्याची भाजी आणि बटाटे केले आणि त्यांनी मस्तपैकी जेवण केलं, मग ते गेले.